भाऊ पण आहे, पण मग दोघं भावांवर जिम्मेदारी आहे साहेब. हप्ते वगैरे आहेत, भाडं द्यायचंय का रूम भाडं द्यायचं, सगळ्या गोष्टी आहेत. तर मी त्यांचं निवेदन, आम्ही दोघांनी खूप प्रयत्न केले पाय पडायचे, त्यांनी ऐकलं नाही. तर मी एक डिप्रेशन, स्वतः डिप्रेशन मध्ये जाऊन मी आत्महत्या करायचा प्रयत्न केला.
तर सहा महिन्याचे वर्ष झाले, दोन वर्ष झाले, आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात असतो ना. भरपूर कंपनीचे मला ऑफर आले आहेत, माझ्याकडे ऑफर लेटर सुद्धा आहेत. चांगले चांगले पॅकेजचे ऑफर आले आहेत. त्यांना सांगितलं पण आम्हाला ऑफर येतो, आम्ही जाऊ का? तर बोलतो नको, बोलतो तुमचा इथे सर्व सर्व काही चांगलं करू आपण. अशी काही प्रकारची फसवणूक केली, त्यामुळे आम्हाला खूप मानसिक त्रास झालेला आहे.
कॉन्ट्रॅक्टदारांनी खोटा राजीनामा माझ्याकडून लिहून घेतलेला आहे आणि राजीनामा लिहिताना त्यांना असं बोलला, तू राजीनामा दे आणि तुला पुन्हा कामावर घेतलं जाईल. पण मला कामावर त्यांना घेतलं नाही आणि बोलला की तू बाथरूम घासायला जा.
आणि या कंपनीने या घटनेमध्ये अनेक ॲट्रॉसिटीच्या कलमाचं हनन केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रमेश पाटील साहेब यांच्याशी भेटलो आणि साहेबांनी एक आठवड्याचा आम्हाला मुदत दिली. त्यामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही, आंबेडकरी चळवळीच्या पक्ष संघटनांचा इथं ठिय्या आंदोलन आहे किंवा कायदेशीर रस्त्यावर आम्ही उतरू.
गैरअर्जदार यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन कंपनी व्यवस्थापनाचे नाव सांगून गंभीर विषयावर प्रतिक्रिया देणे टाळले. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये आहोत. ह्या ठिकाणी Republican Party of India Ambedkar गटाचे अं, सन्माननीय मिलिंदजी वानखेडे आहेत. अं, कामगार आघाडी संघटनेचे ते ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत. सन्मान्य महोदय, शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये येण्याची वेळ का आली, काय विषय आहे आणि सिद्धेश्वर वार्ता न्यूजला काय संवाद साधणार आहात?
आमचे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आकाश जाधव आणि चंद्रकांत चंद्रशेखर पगारे हे दोन कामगार एम I D सीच्या एका कंपनीमध्ये, समाधान देशमुख हे तीन कामगार यांना एका एम I D सीच्या कंपनीत हे कामगार म्हणून काम करत होते. काम करत असताना कमी पगारामध्ये त्यांना अनेक वर्ष राबून घेतलं. ते फोरक्लिफ्ट ड्रायव्हर म्हणून, फोरक्लिफ्ट चालक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले आणि काम केल्यानंतर त्यांना अनेकदा आश्वासनं दिले की तुम्हाला आम्ही परमनंट करू, परंतु गेले आठ वर्ष त्यांच्याकडून काम कमी पगारात काम करून घेतलं. त्यांना मोठमोठ्या ऑफर होत्या, त्या सगळ्या ऑफर त्यांनी थांबायला सांगितलं की तिथं तुम्ही जाऊ नका, आम्ही इथंच तुम्हाला चांगलं पगार देऊ. आणि ज्यावेळेस हे तगादा करू लागले की आता आम्हाला परमनंट करा, त्यावेळेस त्या तगादाला त्यांनी यांना यांचा जो आठ वर्षाची मेहनत आहे ती फेटाळली आणि त्यांना कंपनीतून बाहेर केले. त्यांना सामायिक क्षेत्रात प्रवेश नाकारला, त्यांचा रोजगार त्यांच्यापासून काढून घेतला, त्यांना नोकरीतून कमी केले, त्यांच्या विरोधात खोटे कारवाई चालू केली, त्यांच्या लोकसेवकास त्यांनी खोटी माहिती दिली, त्यांच्या विरोधात कायदेशीर न्यायिक ताकदायक प्रक्रिया चालू केली. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भीमशक्ती क्रांतिकारी संघटना तसेच विविध पक्ष संघटनाचे इथं अ, कार्यकर्ते आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहेत की ती जी संबंधित कंपनी आहे, ज्या कंपनीने कामगार विरोधी आहे, कामगाराचे शोषण करणारी कंपनी आहे, त्या कंपनीचे अ, मालक, त्याचे अ, जे एच आर वाले आहेत, त्याचे जे सुपरवायझर आहेत, त्याची जी व्यवस्थापना आहे, त्या व्यवस्थापनेवर ॲट्रोसिटीचे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पंधराचे कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन एक पी, तीन एक क्यू, तीन एक झेड सी, तीन एक झेड ए ए, तीन एक झेड डी अशा प्रकारे ॲट्रोसिटीच्या अनेक कलमांचं अ, या कंपनीने या घटनेमध्ये अनेक ॲट्रोसिटीच्या कलमाचं हनन केलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही अ, या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रमेश अ, पाटील साहेब यांच्याशी भेटलो आणि गुन्हा दाखल करण्याबाबत चर्चा केली. त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिले की आम्ही याबाबत अ, लवकरच अ, म- कारवाई करून यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस प्रक्रिया चालू करणार आहोत. त्यामुळे आम्ही अ, आल्यानंतर थोडं थांबलो आणि साहेबांनी एक आठवड्याचा आम्हाला मुदत दिली. त्यामध्ये जर अ, गुन्हा दाखल झाला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भीमशक्ती क्रांतिकारी संघटना आणि इतर सगळे अ, आंबेडकरी चळवळीच्या पक्ष संघटनांचा अ, इथं ठिय्या आंदोलन आहे किंवा कायदेशीर अ, रस्त्यावर आम्ही उतरू, ही असं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
आपल्या समवेत जे कामगार आहेत चंद्रशेखरजी पगारे. पगारे सर, कसं बघताय, आज तुम्हाला कंपनीने कामावून काढलेलं आहे, काही अं, आशा पण दाखवल्या होत्या पण आशाची निराशा झालेली आहे, कसं बघताय आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये आला, पोलिसांनी काय आश्वासन दिले तुम्हाला, काय सांगाल?
साहेब बोलले लवकरात लवकर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आणि भीम भीम भीमशक्ती क्रांतिकारी संघटनाने पण आमच्याबद्दल खूप चांगली बाजू मांडली आहे आणि त्यांनी पण आमच्याबद्दल काही दोन शब्द सांगितले आहेत आणि आमची भावना ज्या होत्या त्यांनी आमच्याबद्दल तिथं व्यक्त केले आहेत. आणि आमच्यावर जे प्र- प्रसंग आला ते या- याच्यानंतर कोणच्यावर नको यायला कोणावरती, त्यासाठी आम्ही साहेबांपाशी निवेदन केलं आहे. आमच्यावर अशा अशा कंपनीने फ्रॉड केलं आहे. आम्हाला आठ वर्षापासून आम्ही जॉबवरती होतो, तर कंपनीने जिथं मार्केट व्हॅल्यू दोन हजार मार्केट व्हॅल्यू दोन हजार बावीस मध्ये बावीस हजार पगार होती, तर आम्हाला चौदा हजार मध्ये काम करून घेतलं आणि दोन हजार पंचवीस मध्ये आज सत्तावीस होती तर एकोणीस हजार मध्ये काम करून घेतलं. तर कंपनी आता आम्हाला डायरेक्ट बोलतो एच ओ डी, आमचा warehouse H O D, H R H O D, admin H O D, ते डायरेक्ट बोलतात तुम्हाला ज्याच्याकडे जायचं जा, आमच्या हातात काय नाही, तुम्हाला मॅनेजमेंट ॲग्री करत नाही. आणि आम्ही गेलो, आम्ही कंपनीच्या आवारात गेलो तर आम्ही रिक्वेस्ट केली, पाया पडले की सर आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला ॲग्री. आणि स- सुनील साळुंके साहेब, एकदा आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो नऊ मे या तारखेला, तर सुनील सुनील साळुंके साहेबांनी त्यांच्याशी वार्ता केली, तर साहेब बोलले हे पोरं ॲग्रेसिव्ह नाही, त्यांना जॉबवरती घ्या. तर आम्ही बोललो सर आम्ही आमच्याकडून जे काही चुकी झाली,
मग आता जॉब नाही, काम नाही, हाताला काम नाही, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसं करताय?
सर आमच्यावर आता खूप आर्थिक परिस्थिती खराब झाली आहे. आमचा आता जॉब नाही आहे. आमच्या जो हातातला जॉब होता त्या टायमाला आम्हाला जॉबला जाऊ दिलं नाही की बोलतो तुमचं मी चांगलं करणार इथं, तर तुम्ही जाऊ नका. तर साहेब आम्हाला आशा होती, कारण की आम्ही विश्वास ठेवलेला की साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, ते काही त्यांनी पार पाडलं नाही.
कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा प्रकारे होतोय आणि आपण अं, जे कंपनीने आश्वासन दिले, आश्वासन पूर्ण झाले नाही, पण आपण ह्या अगोदर काही वेगळाच अं, पाऊल उचललं होता, त्यावरती काय सांगाल?
हो साहेब, मी डिप्रेशन मध्ये गेलो होतो खूप काही, कारण जे घराचं आहे ते माझ्यावरतीच चालतंय. कारण आज मी बाहेरून इथं पोट भरायला आलोय.
तुम्ही कुटुंब करता?
हो हो आहे, भाऊ पण आहे, पण मग दोघं भावांवर जिम्मेदारी आहे साहेब. हप्ते वगैरे आहेत, भाडं द्यायचंय का रूम भाडं द्यायचं, सगळ्या गोष्टी आहेत. तर मी त्यांचं निवेदन, आम्ही दोघांनी खूप प्रयत्न केले पाय पडायचे, त्यांनी ऐकलं नाही. तर मी एक डिप्रेशन, स्वतः डिप्रेशन मध्ये जाऊन मी आत्महत्या करायचा प्रयत्न केला, तर त्यांनी आमची काही दखल अंदाजी घेतली नाही आणि ते कॉन्ट्रॅक्टरला प्रेशर देतात, कॉन्ट्रॅक्टर आम्हाला हॅरेस करते. कंपनी आमचा H O D, warehouse H O D, admin H O D आणि H R H O D हे कॉन्ट्रॅक्टरवर प्रेशर देतात आणि कॉन्ट्रॅक्टर आमच्यावर प्रेशर. आम्ही डिप्रेशन मध्ये डिप्रेशन मध्ये जाऊन मी जीवाचं हे करून घेतलेलं, तर तरी त्यांनी आमची काही काय हे दखल अंदाजी घेतली नाही.
म्हणजे कंपनीच्या त्रासाला कंटाळून ही व्यक्ती आत्महत्या करण्यास त्यांना प्रवृत्त केलंय असं त्यांचं अं, चंद्रशेखर पगारे यांचं मत आहे. दुसरे कर्मचारी आहेत आकाशजी जाधव. जाधवजी, कंपनीमध्ये किती वर्ष काम केलात आणि काय आश्वासनं दिली तुम्हाला? आणि
मी दोन हजार सतरा मध्ये जॉईन झालोय आणि मला ते आठ वर्ष झाली. मी पहिला आ, पाच वर्ष मी कॅज्युअल म्हणून काम केलं तिथं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये मला ट्रॅकर ऑपरेटर म्हणून तिथं नेमणूक केलेली. ज्या दिवशी मला ट्रॅकर ऑपरेटर म्हणून घेतला त्या साहेबांनी आणि मला त्यांनी कमिटमेंट केली की तुम्हाला सहा महिन्यामध्ये मी कंपनीवर घेतोय. तर सहा महिन्याचे वर्ष झाले, दोन वर्ष झाले, आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात असतो ना, भरपूर कंपनीचे मला ऑफर आले आहेत, माझ्याकडे ऑफर लेटर सुद्धा आहेत.
बरं.
चांगले चांगले पॅकेजचे ऑफर आले आहेत, त्यांना सांगितलं पण आम्हाला ऑफर येतो, आम्ही जाऊ का? तर बोलतो नको बोलतो, तुमचा इथे सर्व सर्व काही चांगलं करू आपण. अशी का प्रकारची फसवणूक केली, त्यामुळे आम्हाला खूप मानसिक त्रास झालेला आहे. आणि भरपूर त्या माणसावर अशा अं, म्हणजे या- या झालेल्या आहेत. पहिले पण ऑफर आलेल्यानंतर आम्ही गे- गेलो नाही कामाला. त्याच्यानंतर त्या माणसाने आम्हाला फसवणूक केलेली आहे खूप लोकांची, असं केलेलं आहे वारंवार.
लोकांच्या फसवणूक केल्या आहेत.
दुसरे कर्मचारी समाधानजी देशमुख आहेत. देशमुखजी, आपल्यावर पण तीच वेळ आलेली आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह अं, साधण्यासाठी तुम्ही कामाला होता, पण ते काम तुमचं तुम्ही कामावर पाणी मारलेलं आहे, कंपनीने तुम्हाला ते प्रतिबंध केला होता. कसं बघता याकडे, काय सांगाल?
अं, सर, माझ्यावर खोटा त्यांना राजीनामा लिहून घेतलाय माझ्याकडून. कॉन्टॅक्ट कॉन्ट्रॅक्टदारांनी खोटा राजीनामा माझ्याकडून लिहून घेतलेला आहे आणि राजीनामा लिहिताना त्यांना असं बोला, तू राजीनामा दे आणि तुला पुन्हा कामावर घेतलं जाईल.
सुपूर्द.
पण मला कामावर त्यांना घेतलं नाही आणि बोलला की तू बाथरूम घासायला जा. तर मी अं, कामावर न जाताना मी बोललो, मी बाथरूम नाही घासणार, ज्या डिपार्टमेंटला काम करत असताना मला त्याच सेक्शनला टाक. तो बोलतो मॅनेजमेंटने डिसिजन घेतलेलं आहे, तुला जिथं काम आम्ही सांगू तिथं करावं लागेल, असं मॅनेजरने डिसिजन.
अच्छा, मग तुमची अडवणूक करत होते?
हा, माझी खूप अडवणूक आहे आणि माझी केस पण चालू आहे कोर्टात, लेबर कोर्टात माझी केस पण चालू आहे. सहा महिने कोर्ट सहा महिने केस चालू असताना पण त्याला मला कुठलाही मला त्यांना प्रतिक्रिया दिलेली नाही अजूनपर्यंत. ते वारंवार ते मॅनेजर येतात आणि केसला हजर करतात, मला कुठलाही प्रतिक्रिया देत नाही.
ओके.
आपल्या समवेत भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचे सन्माननीय सुरेशजी भोई साहेब आहेत. भोई सर, कसं बघतायत, आपल्याच भीमानेवरती अन्याय होतोय, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आहात, तुम्ही प्रयत्न करता, सन्माननीय मिलिंदजी वानखडे आहेत, काय आश्वासन दिले पोलीस स्टेशननी आणि ह्या कामगाराला कोणत्या प्रकारचा न्याय देणार आहात?
पाटील साहेब आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की या दोन चार दिवसामध्ये त्यांना आम्ही बोलवून आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते विचारतो आणि ते विचारून झाल्यानंतर तुम्हाला सांगू आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण काय माहिती का, आपल्या एक मराठी माणसावर नेहमीच हे अन्याय होत असतो आणि आपल्या समाजाला, बौद्ध समाजावर तो खूपच अन्याय होत असतात. काय जातीवाद लोक करत असतात. आत्ताच या साहेबांनी सांगितलं की बाबा तो आम्हाला बाथरूम घासण्यासाठी सांगितलं, काही जातीवाचक बोलले, तुम्हाला जे काय करायचे असेल ते करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोण तुमच्याकडून ते भाग घेतो ते पण आम्ही बघतो आणि ते दादागिरीचा बी प्रश्न दाखवत असतात. परंतु आम्ही त्या त्यांची तक्रार आमच्या जेव्हा भीमशक्तीमध्ये आली तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की बाबा काय असेल ते आपण कायदेशीर करू, कायदा आपण हातामध्ये घ्यायचा नाही, कायद्याच्या नियमाने आपण जे काय असेल ते करू आणि आपल्या मराठी माणसाला कसा न्याय मिळेल ते आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. ही पोरं सगळी आपल्या भागातली आहेत, आपल्या मलंगगड परिसरातली आहेत आणि परस मलंगगड परिसरांनी पूर्णपणे या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचे सन्माननीय सचिव जाधवजी आहेत. जाधव सर, कसं बघताय, आज आपल्या भीमानेवरती अन्याय होतोय, कर्मचाऱ्यावरती अन्याय होतोय आणि त्याकडे आपण कोणत्या नजरेनं बघणार आहात, काय त्यांना न्याय मिळवून देणार आहात, कसं बघताय?
आज आम्ही भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलेलो आहोत. भीमशक्ती क्रांतिकारी संघटना ही आमच्या मलंगगड परिसरात आहे आणि अनेक तालुके, जिल्ह्यातील अनेक तालुके आमच्या संघटनेमध्ये आलेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही आमच्या काही कार्यकर्त्यांवर जर अन्याय होत असेल तर आम्हाला ह्या पोलीस स्टेशन येणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि त्यावर त्यांच्यावर होणारा अन्याय, एका कंपनीकडून होणारा अन्याय जो आहे आहे तो अन्याय अन्यायाविरुद्ध आम्हाला लढणं, आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे लोक असल्यामुळे अन्यायाविरुद्ध लढणं आमची एक मुवमेंट आहे, चळवळ आहे आणि ती त्या चळवळीमध्ये आम्ही लढतानाही आम्ही कुठल्याही गोष्टीचा गालबोट न लावता आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही या न्याय मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
न्याय मिळवून देऊ, न्याय मिळवून. येस. तर हे होते भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचे सन्मान्य सचिव जाधवजी. आताच या अगोदर जे अध्यक्ष महोदय आहेत सुरेशजी भोईर साहेब असतील, मिलिंदजी वानखेडे साहेब असतील किंवा कर्मचारी चंद्रशेखर पगारे असतील, जाधव असतील किंवा देशमुखजी असतील, यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा हे फोडणार आहेत. परंतु सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेशजी पाटील यांनी जे आश्वासन दिले ते आश्वासनाच्या एक हप्त्याभरामध्ये ते कारवाई करतो असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. परंतु आश्वासनं देऊन सुद्धा ही कारवाई न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, भीमशक्ती क्रांती संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन छेडले जाईल म्हणून या कंपनीच्या व्यवस्थापनाला सुद्धा यांनी वॉर्निंग दिलेली आहे. आता आपण पत्रकार या नात्यानं चौथा स्तंभ म्हणून त्या कंपनीच्या मॅनेजमेंट सुद्धा प्रतिक्रिया घेणं बंधनकारक आहे आणि त्या घ्याव्या लागतील. त्याच अनुषंगाने कंपनी मॅनेजमेंटच्या प्रतिक्रिया घेऊन आपण या बातमीचा वार्तालाप करणार आहोत. गैरअर्जदार कंपनीचे एच आर, एच ओ, कंपनीचे संचालक व मॅनेजमेंट यांच्यावर अर्जदार आकाश जाधव, चंद्रशेखर पगारे यांनी केलेल्या आरोपाचं उत्तर घेण्यासाठी त्या कंपनीत दाखल झालो असता कंपनीचे एच आर, एच ओ व संचालक व मॅनेजमेंट यांच्याशी सिद्धेश्वर वार्ता न्यूजने वार्तालाप केला असता त्यांनी कंपनी मॅनेजमेंटचे नाव सांगून वेळ मारून नेली. कंपनी मॅनेजमेंटशी संवाद साधण्यासाठी सिद्धेश्वर वार्ता न्यूजची टीम कंपनीत गेली असता तेथील सुरक्षा रक्षकांनी आत जाण्यास विरोध केला. गैरअर्जदार यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन कंपनी व्यवस्थापनाचे नाव सांगून गंभीर विषयावर प्रतिक्रिया देणे टाळले. आता या तीन गैरअर्जदारावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेशजी पाटील कारवाई करून अन्यायग्रस्त कामगारांना न्याय मिळवून देतात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेला आंदोलन करण्याची वेळ येते हे पाहणे तितकंच महत्वाचे ठरू शकणार आहे.
कॅमेरामॅन.
हनुमान पाटील सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ.